तर फ्रेंड्स, आपल्या सर्वांचे माय क्रिएटिव्ह एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप इंटरेस्टिंग, मनोरंजक असा टॉपिक समजून घेणार आहोत. अगदीच सरप्राईज टॉपिक म्हटलं तरीही चालेल, कारण तो टॉपिक आहेच तसा. आता कसा ते आपण आजच्या टॉपिकच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. फळ्यावर तुम्हाला टॉपिकचं नाव लिहिलेलं दिसत असेलच, तारखेवरून वार शोधा. कोणतीही तारीख असो, त्या तारखेवरून आपल्याला वार शोधायचा आहे. लक्षात आलं? जी तारीख दिलेली असेल त्या तारखेवरून आपल्याला त्या तारखेला वार कोणता होता हे आपण आजच्या टॉपिकच्या माध्यमातून समजून घेणार. ते जर आपल्याला अचूक मिळवायचं असेल किंवा अचूक वार शोधायचा असेल तर ह्या ठिकाणी ज्या काही तीन गोष्टी आपल्याला लिहिलेल्या दिसत आहेत त्या आपण समजून घेणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे. हे जर लक्षात आलं किंवा हे जर तुम्हाला माहिती असेल तरच तारखेवरून तुम्ही कोणताही वार शोधू शकता. इंटरेस्टिंग आहे. स्वतःचा जन्म कोणत्या वारी झाला हे आपण मिळवू शकतो तारखेवरून. इतर कोणाचं समजा जर आपल्याला तारीख किंवा माहिती असेल, त्या तारखेनुसार वार आपल्याला मिळवायचा असेल तर ही ट्रिक जर तुम्ही वापरली तर 100% तुम्ही अचूक वार मिळवू शकता. ते कसं पहा, पण शेवटपर्यंत जर पाहिलात किंवा प्रत्येक गोष्ट समजून घेतली तरच हे तुम्हाला शक्य आहे, अन्यथा शक्य होणार नाही. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे, ती खूप महत्वाची आहे, अत्यंत महत्वाची आहे, IMP म्हटलं तरी चालेल. तर ती गोष्ट मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. ती ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नका, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ती जर समजा तुम्हाला माहिती झाली नाही तर उत्तर तुमचा 100% चुकणारच. म्हणून त्या ट्रिक्स आणि जी काही महत्वाची गोष्ट आहे ती ऐकल्याशिवाय व्हिडिओ थांबवू नका. पहा, या ठिकाणी तीन गोष्टी तुम्हाला फळ्यावर लिहिलेल्या दिसत आहेत. या तीन गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला तारखेवरून जो काही वार असेल तो वार शोधायचा आहे. पहा, या ठिकाणी शतक कोड, वार कोड, हा जो काही कोड आहे तो कंबाईन केलेला आहे मुद्दामच. शतक कोड आणि वार कोड, वारचे कोड इकडे दिलेले आहेत, शतकांचे कोड इकडे दिलेले आहेत. या ठिकाणी पहा, इंग्रजी महिन्यांची नावे आणि त्यांची कोड. ओके, आता ह्या कोडमध्येच रहस्य लपलेला आहे.
कसा? तर पहा, या ठिकाणी शतक दिलेले आहेत. शतक कुठून सुरुवात झालेली आहे तर आपल्याला सर्वांनाच ज्ञात आहे, महाराजांचा जन्म ज्या साली झाला तिथून सुरुवात केलेली आहे, म्हणजेच 1600. महाराजांचा जन्म केव्हा झाला तर 1600 शतकामध्ये, म्हणून या ठिकाणी कोड घेतलेला आहे 6. शतक आधी आपण समजून घेऊया. शतक कसे दिलेले आहे? 1600 ते 1699 त्याचे कोड आहे 6. 1700 ते 1799 कोड आहे 4. 1800 ते 1899 कोड आहे 2. 1900 ते 1999 कोड आहे 0. 2000 ते 2099 कोड आहे 6. आता हे कोड कसे तयार झालेत? मगाशी सांगितल्याप्रमाणे शके 1600, शके म्हणजे 6 घेतलेला आहे, महाराजांचा जन्मसाल. ओके, 6, पहिला कोड 6 घेतल्यानंतर त्याच्यातून 2 2 मायनस करत जायचे. ओके, जसं की 6 मधून 2 गेले 4, पुढचा कोड 1700 ते 1799 4, 4 मधून 2 कमी केले 1800 ते 1899 चा कोड आला 2, 2 मधून 2 मायनस केले 0. ओके, 0 आल्यानंतर पुन्हा पहिला जो काही कोड असेल तो कोड या ठिकाणी घ्यायचा. इथून पुन्हा जर समजा पुढचा जो काही असेल तर तिथून काय करायचं, वजा 2 मिळवल्यानंतर जे काही पुढचे कोड असेल तो कोड तुम्हाला घ्यायचा आहे. इथून पुढचा जो काही शतक असेल त्याला. क्लिअर झालं? शतक आणि कोड. ओके, या ठिकाणी महिन्यांचे कोड दिलेले आहेत. जानेवारी 0, फेब्रुवारी 3, मार्च 3. आता हे कसे लक्षात ठेवायचे ते समजून घ्या. पहिला घ्यायचा आहे 03, 03. नंतर घ्यायचा आहे पुढच्या महिन्याला 361, म्हणजेच 361. ओके, नंतर घ्यायचं आहे पहा 462. पहिला काय घेतला 03, नंतर 361, नंतर 462 आणि नंतर अर्धशतक. अर्धशतक म्हणजे 50, 50 आणि 35. या ठिकाणी फार विचार करत बसू नका की ह्या संख्या कुठून आल्यात, कशा आल्या. आपल्याला ट्रिक समजून घ्यायची आहे. जो काही दिलेली जी तारीख असेल त्या तारखेवरून आपल्याला तो वार शोधायचा आहे आणि म्हणून तुम्हाला ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, जास्त लॉजिक लावू नका, जस्ट सी मॅजिक. ओके, आपल्याला फक्त या ठिकाणी जे काही कोड आहेत ते कोड आपण कशा पद्धतीने वापरून दिलेल्या तारखेचा वार मिळवणार ते आपण समजून घेतोय.
ठीक आहे. या ठिकाणी वार दिलेले आहेत आणि वारांचे कोड दिलेले आहेत. पहिला वार, आता आपण कॅलेंडर पाहत असतो, कॅलेंडरवर पहिला जो काही वार असतो त्याची सुरुवात होत असते रविवार पासून. रविवार हा बऱ्यापैकी हॉलिडे असतो, रेस्ट डे असतो, सुट्टीचा दिवस असतो, म्हणून 0, सुट्टीचा दिवस, आरामाचा दिवस, सर्वांचा नाही हा, काहींचा, पण बऱ्यापैकी संडे हा फंडे असतो, हॉलिडे असतो, रेस्ट डे असतो. वर्किंग डे जो काही असतो तो म्हणजे सोमवार, आणि म्हणून सोमवारपासून 1 या अंकाची सुरुवात करायची. सोमवार 1, मंगळवार 2, बुधवार 3, गुरुवार 4, शुक्रवार 5, शनिवार 6. अशा प्रकारे वारांना हे कोड दिलेले आहेत. ओके, शतक त्यांचे कोड, महिने त्यांचे कोड, वार त्यांचे कोड, हे लक्षात आल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष जो काही एक्झाम्पल दिलेला आहे तो आपण समजून घेणार आहोत, तो कशा पद्धतीने. तर समजा या ठिकाणी एक तारीख लिहिलेली आहे 13 डिसेंबर 1989. 13 डिसेंबर 1989, 13 डिसेंबर या दिवशी कोणता वार होता? आता 13 डिसेंबर या दिवशी वार जर आपल्याला मिळवायचा असेल तर या ठिकाणी आता जी काही मी प्रोसेस करणार आहे ती व्यवस्थित समजून घ्या, ती लक्षात ठेवा कशा पद्धतीने ते पहा. या ठिकाणी खूप सिंपल पद्धतीने आपण ते करणार आहोत. पहिला घ्यायचा आहे तारीख कोणती दिलेली आहे तर ती तारीख लिहून घ्यायची 13 अधिक, बघा 13 या ठिकाणी लिहून झालेली आहे. 13 आपण काय घेतली, जी तारीख आहे ज्या तारखेचा वार मिळवायचा आहे आपण ती तारीख पहिल्यांदा लिहून घ्यायची. त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे तर त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे जो महिना आहे, महिना कोणता आहे तर डिसेंबर महिना आहे. डिसेंबर महिना असेल तर डिसेंबर महिन्याचा कोड कोणता आहे, 5 अधिक 5 अधिक. या ठिकाणी जे काही वर्ष आहे ते वर्ष पहा, शतक कोणते आहे शतक पहा, 1989 म्हणजेच कोणत्या दरम्यान असेल, 1989 म्हणजेच ह्या दरम्यान असेल, बरोबर. त्याचं कोड कोणता आहे तर 0. क्लिअर झालं, त्याचा कोड तुम्हाला 0 घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी त्या वर्षामध्ये असणारे जे काही शेवटचे 2 अंक आहेत ते अंक लिहायचे आहेत. या ठिकाणी 89 आहे म्हणून 89 लिहिलं. ओके, 89 लिहिल्यानंतर अधिक हे जे 89 आहे त्या 89 ला काय करायचे, 4 ने भागायचे. बघा 4 1 4, 4 2 8, 4 1 4, 4 2 8. ओके, ठीक. बाकी याचा विचार करायचा नाही. जो काही तुम्हाला भागाकार मिळालेला असेल तो भागाकार तुम्हाला घेऊन या ठिकाणी काय करायचा आहे, लिहायचा आहे. लिहिलं बघा, पहिल्यांदा घेतली दिलेली तारीख, नंतर डिसेंबर महिन्याचा कोड, नंतर जे शतक आहे त्या शतकचा कोड आपण घेतला, नंतर जे शतकामध्ये जे काही शेवटचे 2 अंक आहेत ते 2 अंक घेतले, नंतर त्या 2 अंकांना 4ने भाग केला आपण. भाग केल्यानंतर जो भागाकार मिळाला तो आपण या ठिकाणी 22 लिहिला. भागाकार किती लिहिला आपण? 22 लिहिला. क्लिअर झालं इथपर्यंत? पुढे आता भागाकार 22 लिहिल्यानंतर आपल्याला पुढची जी काही क्रिया करायची आहे ती म्हणजेच काय, सर्व अंकांची बेरीज करून घ्या. बघा या ठिकाणी आपण त्याची मांडणी करून घेऊया. आपल्याला जर समजा एखादा अंक या ठिकाणी चुकून राहिला किंवा तो जर ऍड केला नाही तर मात्र आपली बेरीज चुकेल आणि उत्तर जे काही असेल ते आपल्याला मिळणार नाही. 9 आणि 2 11, 11 आणि 5 16 आणि 3 19, 19 9 1 हातचा 8 आणि 1 9 10 11 12. आपल्याला बेरीज किती मिळाली? 129 मिळाली. ओके, आता 129 बेरीज मिळाल्यानंतर ह्या 129 ला काय करायचं आहे तर 129 छेद 7 म्हणजेच थोडक्यात भागिले 7 करायचं. भागिले 7 का आपण करतोय तर या ठिकाणी पहा, जे वार आहेत, दिवस किती 7, वार किती 7, आणि म्हणून या आठवड्याच्या 7 वारांनी आपल्याला काय करायचं आहे, 129 या संख्येला भाग लावायचा. ओके, आता 129 ला 7 ने भाग लावले असता पहा, 7 1 7, 7 2 14. ओके, म्हणजे म्हणून आपण 14 न घेता 7 1 7, 7 1 7 म्हणजेच 12 मधून 7 गेले तर 5, 9 9, 7 7 49, 7 8 56. ओके, बरोबर ना, 7 8 56 म्हणजेच थोडक्यात आपल्याला जो काही भागाकार आहे तो मिळणार आहे. या ठिकाणी जी काही क्रिया आहे ती करून घ्या. ओके, भागाकार किती मिळाला या ठिकाणी 18 मिळाला. या ठिकाणी आपल्याला भागाकाराचा विचार करायचा नाही. या ठिकाणी आपल्याला अचूक वार मिळवायचा असेल तर जी बाकी असेल, बघा बाकी महत्वाची आहे, जी काही बाकी असेल ती बाकी तुम्हाला घ्यायची आहे. आपल्याला बाकी किती मिळाली? 0 3. बाकी किती आहे? 3 आहे.
मग 3 बाकी मिळाल्यानंतर आपल्याला पुढची महत्वाची प्रोसेस करायची असते, ती म्हणजेच काय, तर हा जो काही बाकीचा जो अंक असेल तो अंक या ठिकाणी कोणत्या वाराला आलेला आहे तो पाहायचा. 3 जे काय आहे ते कोड आहे कशाचे, तर जे आपण वारांना जे काही कोड दिलेले आहेत त्यांचे ते कोड आहे. म्हणजेच हे जे 3 अंक आहे ते 3 अंक तुम्हाला तो वार मिळवून देतोय. म्हणजेच काय, तर या दिवशी 13 डिसेंबर या दिवशी वार कोणता होता, बुधवार होता. कोणता वार होता, बुधवार होता. ओके, म्हणजेच या ठिकाणी मी स्वतःची माझी जन्मतारीख घेतली आणि ती या ठिकाणी मी उत्तर मिळवलेला आहे. अगदीच तुम्ही मोबाईलचा वापर करून क्रॉस चेक करून पाहिलात तरी चालेल. अचूक आपल्याला जो वार आहे तो वार या ठिकाणी मिळतो. ठीक आहे, हा पहिला एक्झाम्पलचा. 13 डिसेंबर 1989 साली कोणता वार होता, तर 13 डिसेंबर 1989 च्या दिवशी बुधवार होता. हे क्लिअर झालं. ह्या पद्धतीने आपण उत्तर मिळवलेलं आहे. ओके, जर लक्षात आलं नसेल तर पुढचा एक्झाम्पल व्यवस्थित पहा आणि ते समजून घ्या. सेकंड एक्झाम्पल पहा. या ठिकाणी आपण तारीख लिहिलेली आहे 26 मे 1996. 26 मे 1996 या दिवशी, 26 मे 1996 या दिवशी वार कोणता होता बघा. प्रथम काय करायचं आहे, उत्तर सोडवत असताना तुम्हाला क्रिया करायची आहे. जी काही तारीख असेल ती तारीख लिहून घ्या. अधिक जो महिना असेल त्या महिन्याचा कोड या ठिकाणी शोधा आणि तो लिहा. महिन्याचा कोड आहे 1. अधिक शतक जो काही दिलेला आहे 1996, तो शतक, त्या शतकाचा कोड कोणता आहे तर 0 अधिक 0. ओके, अधिक या ठिकाणी जो 96 दिलेला आहे तो 96 आहे तसा लिहून घ्या. अधिक 96 ला काय करायचं आहे तर 96 या संख्येला 4 ने भागायचं आहे. 4 1 4, 4 2 8, 9तून 8 गेले 1, 6 6, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 चौक 16, 0 0. भागाकार किती आला तर जो भागाकार आलेला असेल तो भागाकार तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. भागाकार लिहिल्यानंतर पुढची जी काही क्रिया आहे ती क्रिया तुम्हाला करायची आहे बेरजेची. बेरीज जर समजा आता मोठ्या संख्या असतील तर काय करायचं, बेरीज करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही जी मांडणी आहे ती अशा पद्धतीने करून घ्या. 1 0 96 24 बेरीज करा. 6 आणि 4 10 आणि 1 11 आणि 6 17, 7 1 हातच्या 2 आणि 1 3, 3 आणि 9 12 आणि 2 14, 147. किती बेरीज मिळाली? 147 ही बेरीज आपल्याला मिळालेली आहे. आता 147 बेरीज मिळाल्यानंतर या बेरजेला तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी आधी बेरीज लिहून घ्या 147. आता जी बेरीज मिळाली असेल त्या बेरजेला तुम्हाला 7ने काय करायचं, भागायचं. 7 कुठून आले तर पुन्हा एकदा सांगतोय, 7 म्हणजेच आपले जे आठवड्याचे वार आहेत ते वार म्हणजे 7, Sunday, Monday, Tuesday, Wednesday, okay, हे 7 आहेत आणि म्हणून आपल्याला वार मिळवायचा आहे, म्हणून एकूण जे काही वार आहेत त्या वाराने आपण काय केलं या ठिकाणी आलेल्या बेरजेला भागतो. 7 1 7, 7 2 14, 0 0, 7 1 7. ओके, बघा या ठिकाणी बेरीज किती, या ठिकाणी वजाबाकी किती आली, भागाकार आला 21. 21चा विचार करायचा नाही, जी काही बाकी असेल त्या बाकीचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. बाकी आलेले आहे 0, बाकी किती आले, 0 आलं. मग ही जी काही बाकी असेल त्या बाकी 0 असणारा जो काही कोड आहे, 0 हा कोड आहे वारांचा आहे. मग 0 कोणत्या वाराला आलेला आहे, तर रविवार आलेला आहे, बरोबर. म्हणजे 26 मे 1996 या दिवशी वार कोणता होता, तर 0 असणारा जो काही कोड आहे म्हणजेच रविवार होता. कोणता वार होता, रविवार होता. ओके, तर पहा या ठिकाणी पुढचा एक्झाम्पल आपण घेतलेला आहे, तिसरा उदाहरण. पहिला दुसरा जर क्लिअर झाला नसेल तर तिसरा पहा. उत्तर मिळवत असताना त्या तारखेला वार कोणता होता हे आपल्याला मिळवायचं आहे. उत्तर मिळवत असताना प्रोसेस स्टेप बाय स्टेप समजून घ्या. प्रथम काय करायचं आहे तर जी काही तारीख दिलेली आहे ती तारीख आधी लिहून घ्या. 5 ऑक्टोबर, 5 लिहिलं. नंतर जो महिन्याचा कोड असेल तो महिन्याचा कोड या ठिकाणी तुम्हाला शोधून लिहायचा आहे. महिन्याचा कोड आहे ऑक्टोबर 0 अधिक जो शतक आहे 2016, शतक कोणता आहे 2016, हे शतक आहे. 2016 कुठे असेल तर 2000 ते 2099 मध्ये शतक आपल्याला ते पाहायला मिळणार आहे. मग त्या शतकाचे कोड कोणते आहे तर 6 आहे, ते 6 या ठिकाणी लिहून घ्या. अधिक या ठिकाणी पुन्हा तुम्हाला जे काही 2 अंक आहेत ते 2 अंक म्हणजेच शेवटचे 2 अंक, त्या शतकात असणारे शेवटचे 2 अंक जे असतील ते लिहून घ्यायचे 16. आणि नंतर जे लिहिलेले असतील त्याला काय करायचं आहे, 4 ने भागायचं आहे, म्हणजे 4 चौक 16.
या ठिकाणी आपण ती संख्या लिहिली. जो काही भागाकार आपल्याला मिळाला 4 चौक 16, तो आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. आता लिहिलेल्या अंकांची काय करायची या ठिकाणी बेरीज करायची. क्रिया कोणती करायची आहे? बेरीज करायची. पहा, 16 आणि 4 20, 20 आणि 6 26, 26 0 26 आणि 5 31. बेरीज किती आली? 31 आली. ओके, आता जी 31 बेरीज आलेली आहे त्या 31 आलेल्या बेरजेला तुम्हाला काय करायचं आहे? 7ने भागायचं आहे. 7, पुन्हा तुम्हाला सांगतोय, आठवड्याचे वार 7. 7ने भाग लावा. 7 एके 7, 7 दुने 14, 7 एक 21, 7 चौक 28, 7 5 35. 35 घेऊ की 28 घेऊ? 28 घेऊ. काय घेऊ? 7 एके 7, 7 दुने 14, 7 एक 21, 7 चौक 28. 28 घेतो. आता 31 मधून 28 जर आपण घालवले तर शिल्लक राहतील किती? 3. बाकी किती आहेत? 3 आहेत. बाकी किती आले? 3 आले. बघा, आता बाकी आपल्याला महत्वाचे असतात. पुढची प्रोसेस जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर जी बाकी असतात त्या बाकीचा विचार करायचा. बाकी कुठलाच विचार करू नका, बाकीचा विचार करा, बाकी विचारच करू नका. ओके, समजून घ्या. आता हे बाकी या ठिकाणी जे काही 3 मिळालेले आहेत ते 3 म्हणजेच काय, तर आपला तो कोड आहे. या दिवशी जो वार होता तो वार शोधण्यासाठी आपण ह्या कोडचा उपयोग करणार आहोत. बाकी जे काही मिळालेले असतील त्या बाकीचा विचार करा. बाकी 3 आहेत. जा या ठिकाणी हे जे काही तुम्हाला हा जो तक्ता दिलेला आहे किंवा जो टेबल तयार केलेला आहे त्यामध्ये जा आणि 3 कोणत्या वाराला आहे शोधा. 3 आपल्याला या ठिकाणी मिळाला. वार कोणता मिळाला तर बुधवार मिळाला. म्हणजेच 5 ऑक्टोबर 2016 रोजी कोणता वार होता तर बुधवार होता. क्लिअर झालं? पुढचं एक्झाम्पल पहा, खूप सिंपल आहे आणि एक दोन उदाहरण तुम्हाला सोडवायला देणार आहे. किंवा तुम्ही स्वतःच जे काही जन्म दिवस असेल, तुम्ही ज्या दिवशी जन्माला आलात त्या दिवशी कोणता वार होता, तुमच्या आईचे जन्म साल ते घेऊन, वडिलांचे जन्मसाल घेऊन त्या दिवसाचं वार तुम्ही शोधू शकता ह्या ट्रिकच्या माध्यमातून किंवा ह्या टेबलचा वापर करून. म्हणून सांगतोय शेवटपर्यंत पहा. आणखीन एक गोष्ट सांगायची राहिलेली आहे, तुम्हाला सांगणार आहे थोड्या वेळात. पहा, या ठिकाणी 10 डिसेंबर 2019, 10 डिसेंबर 2019 या साली किंवा या दिवशी वार कोणता होता?
पुन्हा एकदा लक्षात घ्या, जी काही तारीख असेल ती तारीख लिहून घ्या. 10 अधिक डिसेंबर जो महिना आहे त्या महिन्याचा जो काही कोड आहे तो कोड लिहून घ्या, अधिक 5. नंतर काय करा, जो काही शतक आहे 2019, 2019 म्हणजे ह्या दरम्यान येतोय, म्हणजेच त्याचा कोड आहे 6. नंतर 19 आहे ते लिहून घ्या. ओके, त्या शतकामध्ये शेवटचे जे 2 अंक असतील ते लिहून घ्या. हीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, स्टेप्स लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर जे काही 19 आहे त्या 19ला 4ने भागा, 4 चौक 16, 4 पंचे 20, म्हणजे 4 चौक 16, बरोबर ना. आपल्याला भागाकार या ठिकाणी घ्यायचा आहे, बाकीचा विचार करायचा नाही या ठिकाणी. क्लिअर झालं? पुढे नंतर यांची बेरीज करा. बेरीज केल्यानंतर बघा उत्तर किती मिळतो, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21, 21 आणि या ठिकाणी 19 आहे, 30, 40 आणि 4 44. बेरीज किती आली? 44 आली. आलेली जी काही बेरीज असेल त्या बेरजेला 7ने भागायचं आहे. 7 एके 7, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सकम 42, 42. ओके, म्हणजेच यांची वजाबाकी करा. बाकी किती आले? आता उत्तर जेव्हा तुम्ही मिळवणार आहे तेव्हा तुम्हाला बाकी जे आलेलं असेल त्याचा विचार तुम्हाला करायचा आहे. या ठिकाणी बाकी आलेले आहेत 2. बाकी किती मिळाले? 2 मिळाले. मग 2 कोड कोणत्या ठिकाणी आहे? तर 2 कोड तुम्हाला या ठिकाणी कोणत्या दिवशी दिसत आहे? मंगळवार या ठिकाणी कोड 2 आहे. म्हणजेच या ठिकाणी 10 डिसेंबर 2019 रोजी वार कोणता होता? तर मंगळवार होता. कोणता वार होता? मंगळवार होता. लक्षात आलं का? सिंपल आहे, खूपच सिंपल आहे. अशा पद्धतीने ह्या जर गोष्टी तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्ही सहजरित्या तुमचा जो काही या ठिकाणी फळ्यावर असेल किंवा तुम्ही कोणतीही तारीख घेऊन त्या दिवशी कोणता वार होता ते तुम्ही सहजरित्या शोधू शकता. फक्त ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असायला हव्यात तरच तुम्ही अचूक उत्तर मिळवू शकता. क्लिअर झालं? आता जे काही तुम्हाला सांगणार आहे ते समजून घ्या. हे सर्व करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. या ठिकाणी मुद्दा टीप किंवा नोट दिलेले आहे, पहा. लीप वर्षातील जानेवारी किंवा फेब्रुवारी मधील एखादी तारीख विचारली असेल तर आलेल्या उत्तरातून एक वजा करावे आणि नंतर तो कोड तुम्हाला वापरायचा असतो. बघा, जर समजा लीप वर्ष असेल, लीप वर्ष म्हणजेच काय की ज्या शतकाला 4ने निशेष भाग जातो ते शतक लीप वर्ष असते.
म्हणजे जसं की या ठिकाणी 2016 हा लीप वर्ष आहे, 2000 लीप वर्ष आहे. ओके, 4ने निशेष भाग जाणाऱ्या शतक म्हणजेच तो लीप वर्ष असतो. ही जी या ठिकाणी नोट दिलेली आहे ती खूप महत्वाची आहे. लीप वर्षातील जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामधील जर एखादी तारीख विचारली असेल तर ते विचारल्यानंतर जे बाकी आलेलं असेल त्या बाकीमधून एक काय करायचा आहे, एक वजा करायचा. वजा केल्यानंतर जे तुम्हाला आन्सर मिळालं असेल ते आन्सर म्हणजेच या ठिकाणी कोड पैकी एक कोड जे असेल ते शोधायचं आणि त्या कोडच्या दिवशी वार कोणते आहे ते तुम्ही सिलेक्ट करायचं आणि तुमचं उत्तर तुम्ही फायनल करायचं. ओके, हे जर समजलं असेल तर तुम्हाला सोडवण्यासाठी एक दोन एक्झाम्पल लिहून देतो, नक्कीच सोडवा आणि उत्तर कमेंट करायला विसरू नका. स्वतःपासून सुरुवात करा, म्हणजेच तुम्हाला स्वतःच्या जन्माच्या वेळी कोणता वार होता हे माहिती करून घ्या आणि नंतर इतरांचं तुम्ही क्रॉस चेक करू शकता किंवा ट्राय करा, म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर सोडवण्यासाठी एक दोन उदाहरण देतोय, ते सोडवण्याचा प्रयत्न करा. तर बघा, या ठिकाणी फक्त तुम्हाला सोडवण्यासाठी 4 एक्झाम्पल दिलेले आहेत, उदाहरण सोडवायचे आहेत आणि उत्तर जर मिळालं तर ते उत्तर कमेंट करायला विसरू नका. काय शंका असेल तर अगदी निसंकोचपणे तुम्ही विचारू शकता. ओके, पहिला आहे 15 जानेवारी 2024 रोजी कोणता वार असेल ते शोधा. 17 तारीख दिलेली आहे, 17 तारखेला वार कोणता होता 2018 साली ते मिळवा. 5 मे 1997 या दिवशी वार कोणता ते शोधा. 30 सप्टेंबर 2016 वार कोणता ते शोधा आणि उत्तर कमेंट करा. पुन्हा एकदा सांगतोय, जर समजा लीप वर्ष असेल आणि जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यातील एखादा दिवस तुम्हाला विचारलेला असेल, एखादी तारीख विचारली असेल तर ती तारीख मिळवण्याआधी जे तुम्हाला उत्तर मिळालेलं असेल बाकी, त्या बाकीमधून एक मायनस करा आणि जे कोड मिळेल ते कोड तुम्ही फायनल करा. मुद्दाम या ठिकाणी एक प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, 15 जानेवारी 2024 रोजी कोणता वार असेल ते शोधायचं. जी काही ट्रिक सांगितलेली आहे ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. शतक त्यांचे कोड, वार त्यांचे कोड, महिने त्यांचे कोड हे नोट डाऊन करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला सहजरित्या उत्तर मिळवता येईल. ओके, जर आपल्याला माहिती उपयुक्त वाटली तर माहिती अधिकाधिक शेअर करा. आता ही जी माहिती आहे ती इंटरेस्टिंग आहे, खूप मनोरंजक आहे. कोणतीही तारीख घेऊन आपण त्या दिवशी वार कोणता हे आपण शोधू शकतो. एक इंटरेस्टिंग किंवा मनोरंजक वाटण्याच्या दृष्टिकोनाने हे आपण आजचा टॉपिक समजून घेतलेला आहे. जर आवडलं असेल तर अधिकाधिक माहिती शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच अशाच प्रकारची उपयुक्त माहिती आपल्याला समजायला मिळू शकेल.